नमस्कार. ही जी आहेत औषध आहेत बघा, तणनाशक टाटा टाटा कंपनीची ती. ही बारकी बाटली दिलेली आहे, ही एक मोठी दिलेली आहे आणि ही एक आहे पुडा. ऊस आहे ऊस, त्यातनं मका बी आहे. आणि या बॉक्समध्ये आली ती बघा औषध. ही असा आहे बॉक्स, ही असा बॉक्स आहे बघा टोरिस. ही अशा प्रकारे टाटा कंपनीची औषध आहे ती. ही ऊस आहे सव्वा ते दीड एकर. पाणी केलं आहे बघा आम्ही तिथं, पंप आहे. ही एवढा ऊस आहे, त्यातनं काही मका पण आहे. तर ऊसात आंतरपीक मका, अशा प्रकारे मका पण आहे. तर त्याची फवारणी आता आम्ही करणार आहे तणनाशकाची. तर ही कंपनीने दिलेलं आहे, ही तुम्ही वापरा म्हणून. ऊस आणि मका यासाठी ही औषधं दिलेली आहेत बघा अशा प्रकारे. तर आज आम्ही याची फवारणी करणार आहे. रिझल्ट आल्यानंतर याचा तण किती मेलं आहे किंवा काय नाही तुम्हाला व्हिडिओ अवश्य पाठवू आम्ही. नमस्कार.